नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र यांच्या वतीने गव्हाण तालुका पनवेल येथे रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि औषधोपचार शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व रोग निदान शिबिरात सांधेदुखी, संधिवात, वाताचे आजार, मधुमेह, मुतखडा, लहान मुलांचे आजार, स्त्रियांचे आजार, पाळीचे आजार, केस गळणे, रक्त तपासणी, ई सी जी आदींची तपासणी करण्यात आली. पत्रकार उत्कर्ष समिती दरवर्षी वृक्षारोपण, नवदुर्गा सन्मान, गुणवंतांचा गौरव, विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप आदी उपक्रम राबवतात. सदर शिबिराचा लाभ शंभराहून अधिक रुग्णांनी घेतला. डॉक्टर कुणाल म्हात्रे यांनी रुग्णांची तपासणी केली. या आरोग्य शिबिरासाठी पॅनेसिया हॉस्पिटल यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी पत्रकार उत्कर्ष समितीचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर अशोक म्हात्रे, सचिव डॉक्टर वैभव पाटील, सहसचिव ज्ञानेश्वर कोळी, खजिनदार शैलेश ठाकूर, रायगड जिल्हाध्यक्ष मिलिंद खारपाटील, उरण तालुका कार्याध्यक्ष सचिन घबाडी, महिला उत्कर्ष समिती प्रदेश सचिव ॲडव्होकेट दिव्या लोकरे, नवी मुंबई कार्याध्यक्षा वर्षा लोकरे यांच्यासह इतर आदी पत्रकार बंधू उपस्थित होते. पत्रकार उत्कर्ष समितीच्या या समाजोपयोगी कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, गव्हाण, पनवेल.
Doctor Meena Dev, Lions Club District Mumbai Pragati, All India Lions Club या संस्थेतर्फे आज आम्ही सर्वजण येथे आलेलो आहोत आणि येथील Lioness Club of C B D त्याच्या प्रेसिडेंट लिनेस वर्षा लोकरे आणि सेक्रेटरी दिव्या लोकरे आणि त्यांचे सर्व मेंबर्स यांनी इथे हा medical mega camp arrange arrange केलेला आहे व गावातील सर्व लोकांनी सर्व सुख इथे ज्या सोयी केलेल्या आहेत, टेस्टिंग करतायत, ब्लड शुगर करतायत आणि ई सी जी, इतर टेस्टिंग डॉक्टर अशोक म्हात्रे, डॉक्टर कुणाल म्हात्रे यांच्या सहयोगाने हा कॅम्प आज येथे अरेंज करण्यात आलेला आहे आणि त्याचा सर्व नागरिकांनी फायदा घेतलेला आहे. सध्या आमच्या लिनेस क्लबचा सर्व्हिस वीक सुरू आहे. एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरवर्षी सात दिवस आम्ही सर्वजण सेवा कार्य करत असतो आणि सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज, वुमन एम्पॉवरमेंट, चाइल्ड चा कॅन्सर किंवा त्यांचे सर्व स्पेशल चिल्ड्रनचे प्रोग्रॅम, मेडिकल कॅम्प्स असे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. त्या दरम्यान हा कार्यक्रम झालेला आहे व सर्वांच्या सहयोगाने हा यशस्वी होत आहे.
धन्य धन्यवाद.
सर्वांना शुभेच्छा.
आवाज महामुंबई.
पत्रकार उत्कर्ष समिति की तरफ से यहाँ पे एक कैंप आयोजित किया गया था. उसके अंदर हम लोग पैनेसिया हॉस्पिटल की तरफ से महात्मा ज्योतिबा फुले और आयुष्मान भारत के अंतर्गत में जो भी गरीब पेशेंट है, उसके लिए स्टोन, हाडाचे मतलब सांधेवाई, हाड फ्रॅक्चर सगळा जो आहे ते सगळा ऑपरेशन मोफत होईल.